ए म्हाताऱ्या, पावती कर जरा पावती.
कसली रा भाग्या कर्यानो?
ज्योतिबाच्या डोंगराच्या माग आम्ही गावातली सगळी बिन लग्नाची पोरं मठ काढणार आहे, मठ.
का गा एवढा कुठं थांबला?
आता काय सांगू आता तुला, कुणी या लग्नाचं ख्यात काढले कुणास ठाऊक.
अरे मग बघायची एखादी पाहुण्या पायातली.
पाहुण्यातली त्यांच्या तर आईला लावला अंगारा मी ग.
का ग?
नड असली की सारखा उंबळा होत्या. पोरगी काढा म्हटलं की 6-6 महिने फिरकत नाहीत राव.
अरे मग एखादा.